परभणी जिल्ह्यातील जिंतूर तहसील परिसरात आज दिनांक दहा जुलै रोजी जिंतूर शहरातील मुस्लिम युवकांच्या वतीने जिंतूर तहसीलदार यांच्याकडे एक निवेदन देऊन सेलू येथे मुस्लिम समाजासाठी आरक्षण करते यांना पाठिंबा देण्यासाठी व मुस्लिम समाजाला संपूर्ण महाराष्ट्रात आरक्षण मिळण्या देण्यात यावे या मागणीसाठी निवेदन देण्यात आलेले आहे. दरम्यान यावेळेस निवेदन करते आपल्यासोबत आहे, त्या मंडळीचे याबाबत काय म्हणणे ते पाहणार आहोत आपण.
सेलू तालुके के एडवोकेट विष्णु ढोले सर, उन्होंने जो है पिछले छः दिनों से उपोषण पे बैठे हुए मुस्लिम आरक्षण के लिए, उन्हें सपोर्ट किया गया. मुस्लिम आरक्षण जो है हमारे बच्चों का फ्यूचर है, उनका मुस्तकबिल है, इसलिए हम लड़ते आ रहे हैं और लड़ते रहेंगे. और ये जो है हमारा हक है, हम कोई भीख नहीं मांग रहे हुकूमत से, हमारा हक है, इसीलिए हम जो है मुसलसल तौर पर लड़ रहे हैं. और सबसे मेन बात यह है कि हमारा मकसद तो सिर्फ अमन कायम करके सभी जो जो ज़ात की ज़रूरत है, जो कास्ट की ज़रूरत है, उन्हें जो है आरक्षण होना चाहिए. बस इतना कहकर मैं अपने चैनल पर ख़त्म करता हूँ.
परभणी जिल्ह्यातील जिंतूर तहसील परिसरात या ठिकाणी जिंतूर शहरातील अनेक मुस्लिम समाज बांधव युवक या ठिकाणी उपस्थित आहे. येथे ॲडव्होकेट विष्णू ढोले हे या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रात अल्पसंख्याक मुस्लिम समाजाला आरक्षण देण्यात यावी या मागणीसाठी त्यांनी आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. दरम्यान परभणी जिल्ह्यातून प्रत्येक तालुक्यातून त्यांना पाठिंबा मिळत आहे. दरम्यान आज दहा जुलै रोजी जिंतूर येथून देखील मुस्लिम समाजाच्या वतीने त्यांना पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी तहसीलदार मार्फत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व राष्ट्रपती यांना एक निवेदन मार्फत मागणी करण्यात आलेली आहे की जिंतूर शहरातील मुस्लिम समाजाच्या वतीने देखील मुस्लिम समाज हा अत्यंत मागासलेला आहे. आज अनेक कमिट्या केंद्र व राज्य सरकारने स्थापन केलेल्या त्या सर्व कमिट्यांनी हेच नमूद करण्यात आलेले आहे की मुस्लिम समाज हा अत्यंत हलाख्याच्या आयुष्यात आहे आणि शिक्षण क्षेत्रात कोसो दूर असल्यामुळे या समाजाला प्रगतीच्या प्रवाहामध्ये आणायचं असेल तर या समाजाला आरक्षण देण्यात यावे. त्या मागील मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या काळात मुस्लिम समाजाला काही आरक्षण देण्यात आला होता, मात्र त्यावेळेस या ठिकाणी आक्षेप घेण्यात आला आणि न्यायालयाने त्यावेळेस देखील सांगितलेलं होतं की मुस्लिम समाजांना या ठिकाणी शैक्षणिक व इतर आरक्षण देण्यात यावे म्हणून त्यांनी सांगितलेलं होतं, मात्र त्याचं पालन झालेलं नसल्याचे बघून बघायला मिळत होतं. त्यामुळे आता मुस्लिम समाजाच्या वतीने पुन्हा एकदा आक्रमक रूप धारण करून या ठिकाणी मुस्लिम समाजाला पुन्हा एकदा आरक्षण देण्याचा मुद्दा रेटण्यात आलेला आहे. दरम्यान आता काही दिवसातच आता स्थानिक विधानसभेच्या निवडणूक देखील लागण्याची शक्यता आहे. त्या अनुषंगाने मराठा आरक्षण, धनगर आरक्षण आणि त्यानंतर आता मुस्लिम समाजाचं आरक्षण यावर आता केंद्र व राज्य सरकार कितपत यांना आरक्षण देण्यात यशस्वी ठरतो हे बघणे महत्त्वाचे ठरेल. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.